सारिका, पुरण होतं ना बारीक त्याच्यामध्ये?
खूप छान.
हे बघा, माझी बायको कशी जाळीमध्ये
मस्त झालंय.
पुरण बारीक करते. आणि मला तर खरं तर बायकोने सारिकाने मला मला दिलं होतं ते बारीक करायला, पण काय माहिती आहे का, मी ब्लॉक काढत बसलो त्यावर बायकोने एवढं बारीक केलं. बघा कसं बारीक केलं हे बघा. लय बारीक होतं ना? मग
एकदम बारीक.
मित्रांनो, तुमच्या घरामध्ये पण असं आहे का, तुम्ही म्हणजे चाळणीमध्ये असे बारीक जाळीमध्ये तुम्ही पुरण बारीक करता की पाट्यावर बारीक करता किंवा तुमच्या घरात
पाटा पण आहे आपल्याकडं, पण आता कसं थोडंच आहे ना, हे जास्त नाही आहे, त्याच्यामुळं चाळणीमध्ये आपण बारीक करतो. आणि जास्त असलं तर मग पाट्यावरती आपण वाटतो.
ते पण बारीक होतं ना चांगलं. हां, मी माझा वडापावचा बिझनेस होता. मी त्या वडापावच्या बिझनेससाठी मी माझी चाळणी आली होती, तर ते आता पुरणपोळीचा पुरण बारीक करण्यासाठी उपयोगी आले ते. आता थोडे ते, कारण आम्ही चौघंजणच आहे. माझ्या दोन्ही मुली गौतमी आणि निरंजनी ह्या दोघी गावी आहेत.
गावी.
गावी म्हणजे तिकडंच परीक्षेसाठी गेलेले आहेत, तर तिकडेच राहतात ते. नाही तर गौतमी आमचे काही व्हिडिओ वगैरे काढतात ते, पण आता तिकडं असल्यामुळं मला ते काढायला लागतात ब्लॉग वगैरे. काय जास्त मी काय ब्लॉग काढत नाही, माझे कॉमेडीचेच व्हिडिओ असतात Shashikant Veer या यूट्यूब चॅनलवरती. आणि आता हे बघा, आता मी बायकोला बोललो मी हे करतो, बायको बोलले तुम्ही बारीक करा. तुम्ही बारीक करता करता मी आता बसलो आहे मोबाईल धरून असाच मी ब्लॉग काढत. काय काम, काय फायदा माझा मग? मी बायकोला काम सांगतो बोललं. आता बायको हे झालं, मग पुरणपोळी पण बनवणार. आता आमटी तर बायकोने हे बघा तिथे आमटी गॅसवर ठेवलेली आहे.
गुळवणी आहे.
हां, गुळवणी ना?
हा.
हां, गुळवणी ठेवली.
गुळवणी. आमटीचं आता बनवायची तयारी करायची आमटीसाठी. मग भजे बनवायचे, पापड तळायचे, मस्तपैकी तुमच्या मम्मीला पण खायला द्यायची पुरणपोळी. तशी तर फेवरेट, मी जास्त पुरणपोळी खात नाहीये, तुमच्यासाठी आणि आशू आणि तुमची आई त्यांना खूप.
आमची आशू माझ्या माझ्या मुलासाठी आणि आई, माझ्या आईची काय तब्येत खराब असते, म्हणजे आईचं पोट हमेशा बिघडलेलं असतं, तिला जास्त देणं पण चुकीचं आहे. नाही तर काय माहिती आहे का, माझे भाऊ माहिती आहे कसे आहे दोन्ही पण, ते इथं राहत नाहीत, दुसरीकडे अलग राहतात. पण ते काय करतात, आपण काही खायला दिलं ना तर आई बाथरूमला जाते. मग घरचे येऊन विचारतात, तुम्ही हे खायला दिलं का, ते खायला दिलं का, मग असं येऊन ते लोकं विचारतात. कारण मग त्यासाठी आईला पण कसं जपून म्हणजे थोडं खायला द्यायचं, जास्त नाही. कारण आता तिचं वय झालं आहे, तिला पण आता हजम होत नाही, म्हणजे पचन होत नाही ते. तिच्या पचनक्रिया आहे ती बिघडलेली आहे, म्हणजे तिला आता गोळ्या चालू आहेत डायबिटीस शुगरच्या. आणि मला पण डायबिटीस शुगरच्या गोळ्या चालू आहेत, आहे का नाही सारिका? हां, मग
आहेत चालू. पण त्यांना आवडती पुरणपोळी.
मी खातो. काय माहिती आहे, जीवनामध्ये काय जीवन काय घडी घडी येणार नाही. डायबिटीज शुगर आता आहे म्हणजे काय असं थोडी मी असं थोडं खाणार, जास्त नाही. कारण माझी मुलगी पण मला गौतमी असले तर मला बोलत असते, पप्पा तुम्हाला डायबिटीस आहे, शुगर आहे, मग तुम्ही हे खाऊ नका, ते खाऊ नका. पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगू का, बघा जीवन एकच बार आहे. जीवनामध्ये जर उपाशी राहून मेलं तर काय फायदा नाही त्याचा. उपाशी राहून मेलं ना काय फायदा नाही. त्यासाठी थोडाफार खायचं. असं नाही की म्हणजे डायबिटीस आहे म्हणजे मी काय खाणार नाही, खाणार जे व्हायचे ते होऊ दे मला, असं आहे माझं. हे बघा, पुरण असं बारीक केलं आहे.
आता तिथं जांभळ्या देतात.
हे बघा, हे बघा, हे असं पुरण बनवलेलं आहे. सारिका, गावावर तर धूमधडाका घेत होत असेल ना संक्रांत?
मस्त, एकदम जोरात. तीन भावजया, आई, आपल्या दोन मुली, भाची, भाचे, सगळेच मस्त की.
मग
त्यांच्या तर पुरणपोळ्या बी बनवून झाल्या असतील.
जास्त जण आहेत ना घरामध्ये.
संक्रांत बी करून झाले असेल.
आता तुझं कसं माहिती आहे, तू कामावर नाही येते, सकाळी जाते कामाला 6 वाजता, वापस कामावर थकून येतेस तू. मग आल्यानंतर मग हे सर्व बनवायचं घेतेस वापस. मग त्याच्यामुळं कसं माहिती आहे, मी तुला काय बोलू पण शकत नाही, तू हे बनव ते बनव, कारण तू अगोदर थकलेली असतीस काम करू करू. माझी बायको आहे सारिका, माझी बायको कुकिंगचे काम करते, जेवण बनवायचे मोठ्या लोकांचे येते. हां, तर आमचं कसं माहिती आहे, दोघंजण आम्ही काम करतो. माझे स्पीकर रिपेरिंगचे काम आहेत. मी स्पीकर रिपेरिंगचे मला कामं असले तर मी करतो. तसं पण आता कसं स्पीकर, आता आमचं गाव बा कुठे माहिती आहे, आम्ही बीडचे आहेत. आणि बीडमध्ये कसं माहिती आहे, ते DJ कमी वाजवतात, म्हणजे जास्त वाजवत नाही. हे लोक काय माहिती आहे, जास्त साऊंड गाडीवर लावणार, मग आवाजाने कसं लोकांना त्रास होणार. मी काय बोलतो, तुम्ही नियमामध्ये वाजवा. सरकारचं म्हणणं काय, तुम्ही नियमात वाजवा ना. तुम्ही काही पण लावून काय पण वाजवून लोकांना परेशानी नाही झाली पाहिजे, असं आहे माझं हे म्हणणं आहे. मी स्पीकर रिपेरिंगवाला आहे, पण मला वाटतं की लोकांपर्यंत आवाज आपल्या पोचवायचा ना तर कमीमध्ये वाजवा, लोकांना आवाज येतो.
आपला पण DJ चालू राहायला पाहिजे, स्पीकरचे कामं पण चालू राहिले पाहिजेत आणि लोकांना त्रास पण नाही झाला पाहिजे. ह्या पद्धतीने आपण तो DJ वाजवायचा, जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही आणि सरकार पण त्याच्यावर काय ॲक्शन घेणार नाही.
हां, नाही तर मग हे काय पण लावणार, 10-10 बेस लावणार, 20-20 बेस लावणार. अरे बाबा, लोकं पण आहेत रे बाबा, त्या लोकांना कसं माहिती आहे का, राहता आलं पाहिजे तिथं, सणसूद बघता आला पाहिजे. तुम्ही जर लोकं तिथं जर साऊंड ऐकायलाच नाही तिथं उभा राहिले तर मग तुमचा साऊंड लावून फायदा काय? तुमचं साऊंड ऐकणार कोण? बरोबर ना मित्रांनो?
ओके, आपण आता इथे थांबूयात. नंतर वापस पुरणपोळी बनवून झाल्यानंतर आपण ब्लॉग बनवूयात. तेवढ्यात आपण इथे स्टॉप घेऊया.
चला तर मित्रांनो, आता बघूयात आपण आता सारिका कशी पुरणपोळ्या बनवते. सारिका तशी पण भारी एकदम म्हणजे बनवते पुरणपोळ्या. असं नाही माझी बायको सारिकाच बनवते. सगळ्यांच्या आई, बहिणी, वहिनी, ताई सर्वांच्या खूप चांगल्या बनवत असतील. आम्ही कुणाला नावं ठेवत नाही. पण कसं माहीत आहे, मी माझ्या बायकोची तारीफ करतो, कारण माझी बायको बनवल्याला मी खातो, त्यासाठी मी तारीफ करतो. हां, तर मित्रांनो, आपण तुम्हाला दाखवत पोळ्या कशा बनतात आणि कशा लुसलुशीत एकदम भारी बनतात एकदम. बघूयात आपण आता. खाताना तर लईच भारी वाटणार एकदम. सारिका, भजे बनवणार आहे?
बनवूयात ना.
बघ, जमले तर बनवतो, कारण तुला टाईम असला तर पापड वगैरे भाज. बाकी भजे असले नसले तर जाऊ दे तिकडे. आपला वडापावच्या दुकानात भजे खाऊन खाऊन कंटाळलो आहे मी.
<laughs>
हां, कारण कारागीर मी स्वतःच होतो. वडे, भजे, समोसे, कांदा भजे बापाचा.
किती छान झालं बघा पुरण, मस्त.
मग हे बघा मित्रांनो, हे बघा, हे बघा किती भारी पुरण झाले, नरम झाले ना, सुक्का झाले तर मग.
मस्त. एकदम मऊ मऊ.
आणि असंच पाहिजे ना आपल्याला, मऊ एकदम पाहिजे आपल्याला.
हा, मऊ एकदम. सुटसुटीत मस्त.
तर पोळी पण लुसलुशीत होते ना मग, आहे का नाही?
हम्म.
तुझ्या घरी पण लय भारी बनवत असते नाही का ना सारिका?
आई ते लोक तर पाट्यावरतीच वाटतात.
मला मामीच्या हातच्या लय पुरणपोळी आवडतात, कारण हां, आमटी पण मामी भारी बनवतात, पोळी पण भारी बनवतात.
आमटी. पाट्यावर.
कारण काय माहिती आहे का, मामी समजा कधी आपण तिकडे गेलो आणि सणसुद्धा आपला तर मामी बनवतात, का त्यांना माहिती आहे जावायला पोरीला आवडतात. आणि माझ्या मुलाला पण खूप आवडतात. मुलगा पण माझा खूप पुरणपोळी खातो. मुली माझ्या नाही खात. मुली माझ्या बोलतात की पप्पा आम्हाला गोड नाही आवडत, असं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो पुरणपोळ्या.
खाणारे फक्त तुम्ही तिघच आहेत, मी पण जास्त खात नाहीये.
हां हां, मग मुली तुझ्यावरच गेलेल्या ना खाण्यावरती. मुलगा माझ्यावरती गेलेला खाण्यावरती, पप्पा पुरणपोळी. कारण माझी आई बनवायची ना पुरणपोळी, तर माझा मुलगा पुरणपोळी खायचा आईपाशी. आता आईचं वय झालं असं की आईला काय सुचत नाही, समजत नाही, काय नाही. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवत आता पुरणपोळी कशी बनणार ते. हां.